प्रश्न आहे, कोणता जीव कधीच मरत नाही? ए उंदीर, बी कासव, सी डॉल्फिन, डी ऑक्टोपस. बरोबर उत्तर आहे डी ऑक्टोपस. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी आग खाऊ शकतो? ए मोर, बी पोपट, सी चकोर, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे सी चकोर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात रावणाचे मंदिर आहे? A Goa, B Maharashtra, C Rajasthan, D Uttar Pradesh. बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. पुढचा प्रश्न आहे, उभे राहुन पाणी पिल्याणे कोणता आजार होतो? ए कांस, बी लिव्हर, सी मुतखडा, डी ब्लड प्रेशर. बरोबर उत्तर आहे बी लिव्हर.